भगवान बाबा हनुमानजी को प्रणाम. महान त्यागी बाबा जुमदेवजी को प्रणाम. परमात्मा एक. माझा अनुभव राक्षसी शक्तीच्या डावात जनावरांसोबत परिवार फसला. मार्गात आल्यावर वहिनीसोबत जनावरांचा सुद्धा जीव वाचला. माझे नाव रुपेश पुरुषोत्तमजी चकोले आहे. आज मी माझा अनुभव या अनुभव मालिकेत माझा दुसरा अनुभव सादर करीत आहे. आमचे कुटुंब मार्गात येण्याचा प्रथम अनुभव याआधी मी अनुभव मालिकेत दिलेला आहे व आता मी दुसरा अनुभव बाबांचे सेवक श्री फुलचंद विठोबाजी चकोले यांचा मार्गात येण्याचा अनुभव त्यांच्याच शब्दात आपणास सांगत आहे. मी श्री फुलचंद विठोबाजी चकोले आपणास मार्गात येण्याचे कारण सांगत आहेत. मार्गात येण्याअगोदर आम्ही चार भाऊ, एक बहीण, आई-वडील व मोठ्या वहिनी असे आठ जणांचे आमचे संयुक्त कुटुंब गाव निलज, खंडाळा तारसा रोड, नागपूर येथे राहत होतो. माझ्या मोठ्या भावाच्या लग्नाआधी आमच्याकडे सात ते आठ म्हशी, चार गायी व एक बैलजोडी होती. आमच्या घरी भूतबाधेचे प्रकार होते व त्यामुळे घरचा बैल ज्वारीच्या पातेला फिरताना लंगडा झाला. गावात इतर लोकांचेही बैल पातेला लावलेले होते, पण फक्त आमचाच तरुण बैल लंगडा झाला होता. त्यानंतर आम्ही चार महिने दुसऱ्यांच्या बैलाने शेती केली व त्यानंतर उन्हाळ्यात श्री नथुजी चकोले यांच्याकडून पुढील शेतीचे काम करण्यासाठी तरुण बैलजोडी विकत घेतली, पण आतापर्यंत त्यांच्याकडे व्यवस्थित काम करणारी ती बैलजोडी आम्ही जेव्हा विकत घेऊन वखराला जुंपली, तेव्हा एक ते दोन तासातच कसे काय कुणास ठाऊक, पण बैलजोडीला वखराचा फास लागला. त्याचवेळी ती बैलजोडी म्हणजेच दोन्ही बैल लंगडे झाले. हे बघून माझे वडील खूप रडायला लागले. कारण घरची परिस्थिती खूप हलाखीची होती व वडिलांनी ही नवीन बैलजोडी विकत घेण्यासाठी कर्ज घेतलेले होते. घरी दहा एकर शेती होती, पण पीक बरोबर होत नव्हते व त्यामुळे आर्थिक परिस्थिती ढासळत जात होती. नवीन बैलजोडी लंगडी झाल्यावर वडिलांची हिंमत खचून गेलेली होती व ते खूप रडत होते. तेव्हा आमच्या शेजारी असलेले श्री मारोतरावजी भूते यांनी माझ्या वडिलांना हिंमत दिली. ते म्हणाले की, तू शेती करण्यासाठी माझी एक बैलजोडी घेऊन जा व शेती कर, रडू नकोस. माझे वडील त्यावेळी दारू काढून ती विकत होते. तसेच त्यांना दारू पिण्याचे व्यसन सुद्धा लागले होते. आठवड्यातून कमीत कमी दोनदा तरी घरी मित्रांचा ग्रुप मिळून त्यांची बकरे कापून पार्टी होत होती.
या सर्व गोष्टींमुळे मी खूप कंटाळलो होतो व नागपूरला गेलो होतो. घरी देवता कुसरी लागण्याचा प्रकार झालेला होता. त्यामुळे घरातील धान्यातील धान्य व तेलातून तेल सुद्धा अचानक कमी होत होते. अशा प्रकारे एकूण परिस्थिती खालावत जात होती. आमच्याकडील म्हशी जनायला आल्या की त्यांचे अंग बाहेर यायचे व त्या म्हशी केव्हा मरतील याचा काही नेम नव्हता, म्हणून आम्ही म्हशीला दोराचा फासा बांधून शेतातून घरी यायचो. म्हशीसुद्धा दूध काढताना दुधाऐवजी रक्त द्यायच्या. गायसुद्धा मोठा खुंटा जमिनीत दोन फूट खोल गाडूनही खुंटा उपटून फेकायची. दुसऱ्यांकडे बिना दोर बांधल्याने दूध द्यायची व तीच गाय आम्ही विकत घेतल्यानंतर आमच्याकडे दूध देत नव्हती. मोठ्या खुंटाला बांधूनही ती उपटून फेकायची. या गायी म्हशी त्यांच्या अंगात सैतानी शक्ती संचारल्याप्रमाणे कार्य करीत होत्या. पुढे एकोणीसशे शहाऐंशी या वर्षी माझ्या मोठ्या भावाचे लग्न झाले आणि परत भूतबाधेचा प्रकार सुरू झाला. माझ्या वहिनीला भूतबाधेचा त्रास सुरू झाला. त्यामुळे माझा भाऊ या भूतबाधेच्या त्रासाने कंटाळून गेला होता. तेव्हा माझ्या भावाला गावातील सेवक श्री देवाजी पाहुणे यांनी मार्गात येण्याचा सल्ला दिला. तेव्हा माझ्या मोठ्या भावाने संयुक्त कुटुंबातून वेगळे होऊन हा परमात्मा एक मार्ग स्वीकारला. मी सुटीच्या दिवशी नागपूरवरून निलज या गावी घरी आलो तेव्हा मला सर्व प्रकार कळला की भाऊ वेगळा होऊन त्याने मार्गाचा स्वीकार केला आहे. मग मी माझ्या भावाला म्हणालो की तुला या मार्गाची गरज आहे व आम्हाला या मार्गाची गरज नाही काय? तू मोठा भाऊ आहेस तर तू वेगळा झाल्यामुळे आपल्या घरात फूट पडेल तसेच सगळे वेगळे होतील, त्यामुळे इतर लोक त्याचा फायदा घेतील. असे बोलून मी त्याला पुन्हा एकत्रित कुटुंबात आणले. पुढे परिवारात आम्ही सर्वांनी मार्गात येण्याचा विचार केला व सेवक श्री गणपतजी भुते यांच्याकडे गेलो. त्यांनी आम्हाला मार्गदर्शक श्री उमरावजी बाते यांच्याकडे नेले. मार्गदर्शक काकाजींनी आम्हाला मार्गाविषयी छान आणि सविस्तर मार्गदर्शन केले. त्यानंतर आम्ही वर्ष एक हजार नऊशे सत्त्याऐंशीवा मार्गाशी जुळलो. त्यांनी प्रथम आम्हाला तीन दिवसांचे साधे कार्य दिले. त्या तीन दिवसांच्या कार्यातच वहिनींची भूतबाधा, गाई, म्हशींची प्रकृती आणि आमच्या आर्थिक परिस्थितीमध्ये सुधार झाली.
मग पुढे आम्ही सात, अकरा, एकवीस दिवसांचे कार्य केले व त्यानंतर आमचे त्यागाचे कार्य पण व्यवस्थितपणे पार पडले. आता आमच्या कुटुंबात बाबांच्या कृपेने सर्व सुख समाधानी आहे. आपण परमात्मा एक मार्गातील सेवकांनी सत्य, मर्यादा व प्रेमाचे आचरण केले तर आपल्याला कशाचीही कमतरता भासत नाही, तसेच न मागताच बाबांच्या कृपेने आपले कार्य सफल होतात. हा माझा आत्मानुभव आहे. लिहिण्यात काही चूक भूल झाली असेल तर भगवान बाबा हनुमानजी व महानत्यागी बाबा जुमदेवजी यांना क्षमा मागतो. नमस्कार. नाव श्री फुलचंद विठोबाजी चकोले. पत्ता दर्शन कॉलनी, नागपूर. सेवक क्रमांक चोवीसशे शहाऐंशी, गावचा. सेवक क्रमांक सदतीसशे दोन, माझा. मार्गदर्शक श्री उमरावजी बाते, कन्हान. परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ, वर्धमान नगर, नागपूर. सर्वांना माझा नमस्कार.